महायुतीचे उमेदवार अतुल बेनके माझ्यासोबत आहेत. दादा, मनापासून स्वागत. काल देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब जुन्नर तालुक्यात ओतूर या ठिकाणी आलेले होते. विरोधकांनी तुम्हाला थोपवण्यासाठी शक्ती प्रदर्शन देखील त्या ठिकाणी सुरू केलेली आहेत आणि मोठ्या मताधिक्यानं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला जिंकून देण्याचं आव्हान केलंय. तर या सगळ्या गोष्टीकडे आपण कसं पाहता?
नाही, लोक हे जुन्नर तालुक्यातले माझ्या पाठीमागे ठामपणे उभे आहे की आजपर्यंत आम्ही जी सेवा केली ती सेवेच्या माध्यमातून आम्ही पुढे जातोय आणि पुढेही आम्हाला ती सेवाच करायची आहे. आम्ही मताचं राजकारण कधी केलं नाही, विकासाचंच केलेलं आहे. जुन्नर तालुक्यामध्ये जे आम्ही विजन घेऊन पुढे जातोय, पर्यटनाचा DPR अजितदादांच्या मदतीने आम्ही आता तयार करतोय, ज्यातून आम्ही पर्यटनाच्या माध्यमातून असे 4 सर्किट्स केलेले आहेत. एक ऐतिहासिक सर्किट, एक नैसर्गिक, एक धार्मिक आणि एक साहसी खेळांचं. तर ऐतिहासिक सर्किटमध्ये शिवनेरी किल्ल्याबरोबर इतर जे गड किल्ले आहेत त्याचा विकास आम्ही करतोय. नैसर्गिकमध्ये जे वेगवेगळे प्रोजेक्ट्स आहेत, म्हणजे समजा आता हिवरे पठारावर आम्ही कास पठारासारखं डेव्हलपमेंट करतोय, अलेक्झांडर गिब्सन पार्क करणार आहेत, माळशेज घाटामध्ये आपण ते करतोय. असे वेगवेगळ्या नैसर्गिकच्या ठिकाणीमध्ये आम्ही ते नैसर्गिक सर्किटच्या माध्यमातून डेव्हलपमेंट करतोय. धार्मिक सर्किटमध्ये ओझर, लेण्याद्री, रंगदास स्वामी, रामदास स्वामी असे विविध ठिकाणी, गुप्त विठोबा, लेण्याचे समिती असे आम्ही ते डेव्हलप करतोय. कुकडेश्वर मंदिर असेल तिथे डेव्हलपमेंट करतोय. वडदचा खंडोबा, धामणखेलचा खंडोबा, रेणुका माता असं आम्ही ते डेव्हलप करतोय. त्यानंतर साहसी खेळाच्या सर्किटमध्ये आम्ही मांदारणे गावामध्ये माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट उभी करतोय. देशात एकाच ठिकाणी माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट आहेत, नेहरू माउंटेनिअरिंग इन्स्टिट्यूट जे उत्तराखंडला आहे. दुसरी जी होणार आहे ही आपल्या मांदारण्याच्या तिथे होणार आहे. साहसी खेळामध्ये लँड, एअर अँड वॉटर याच्यावर प्रशिक्षण देणार आहेत. पाण्याचं एक चांगली उत्तम साईट पिंपळगाव जोगा धरणाच्या बॅकवॉटरला आहे. लँडवरती म्हणजे डोंगरावरती आता नाणे घाट आणि जीवनगडला जिथं रॅपलिंग आणि विविध जे खेळ चालतात, ॲडव्हेंचर स्पोर्ट्स चालतात, तिथं अत्यंत उत्तम साईट आहे. आंबे हातवीसच्या पठारावर हवेच्या साहसी खेळाचं साईट्स उपलब्ध आहेत. हे सगळ्याचा टेक्निकल सर्वे झालेला आहे. म्हणून आम्ही विजन लोकांना सांगतोय. आम्ही ओतूरच्या शेजारी डुंबरवाडीच्या इथे गायरन जमिनीमध्ये फूड प्रोसेसिंग पार्क उभा करतोय. त्याची प्रथम मान्यता गव्हर्नमेंटने दिलेली सुद्धा आहे. तिथं केळी, द्राक्ष, इतर फळबागं, कांदा, टोमॅटो, इतर भाजीपाला याचं प्रोसेसिंग प्लांट्स आम्ही तिथं उभे करतोय. इथले स्थानिक कृषी पदवीधर असेल त्यांना उद्योजक आम्ही बनवतोय. त्यांना टॅक्स बेनिफिट्स, इन्सेंटिव्ह स्कीम्स, पुन्हा सबसिडीज अशा माध्यमातून मदत होणार आहे. स्थानिक महिला बचत गट, स्थानिक तरुणांना रोजगार उपलब्ध होणार आहे. आम्ही येडगाव धरणाच्या शेजारी आपलं क्रीडा संकुल उभं करण्याचं 15 कोटी रुपयाचं गव्हर्नमेंटने मान्य केलं, त्याच्या पहिल्या टप्प्यात 5 कोटी दिले, त्याचं कामाला सुरुवात होत आहे. मग तिथं मैदानी खेळातले अनेक खेळाडू तयार होणार आहेत. तिथले ॲथलेटिक्स असतील, football, cricket, volleyball, basketball, kabaddi, kho kho सारखे प्रशिक्षण तिथं मिळणार आहे. तिथं डाएट चांगल्या पद्धतीने त्या खेळाडूंचं राहावं म्हणून त्याचं प्रशिक्षण मिळणार आहे. इंडोर गेम्समध्ये आम्ही काम करतो आहे. म्हणजे आम्ही हे लोकांना विजन सांगतोय आणि हे विजन नुसतं हवेत गप्पा मारत नाही, त्याचा रोडमॅप जो आम्ही तयार केला आहे तो पण सांगतोय. समोरच्या उमेदवारांकडं विजनच नाही आहे. आम्ही त्यांना उलट आव्हान करतोय की तुमचं विजन काय आहे लोकांना कळू दे ना. पण त्यांना पत्रकाराने विजन विचारलं का ते म्हणतात आम्ही खासदारला विचारून सांगतो, यांना विचारून सांगतो, पाण्याच्या बाबतीत तुम्ही काय करणार आहे पॉलिसीज खासदारला विचारून सांगतो. म्हणजे मी स्वतःकडे काही नाही का? पण माझं आव्हान आहे समोरच्या उमेदवारांना की जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या समोर सेवेच्या माध्यमातून जसं आम्ही जातोय तसं तुम्ही नेमकी काय करणार आहे हे तुम्हाला सांगता येत नाही. नुसत्या हवेत गप्पा मारायच्या आणि ते कसं करणार आहे ते म्हणता येत नाही. म्हणून लोकांना चांगल्या दिशेने पुढे नेण्यासाठी आजपर्यंत आम्ही सेवा केली, ती पुढेही करत राहू असं माझं मत आहे. आणि आज आपण या खानापूर गावामध्ये आलो. ह्या गावात कायम शिवसेनेच्या पाठीमागे राहणारं हे गाव आहे, पण इथं सर्वच जाती धर्मातले सर्वच पक्षाचे लोक त्यांनी जो उत्स्फूर्त माझं स्वागत केलं आणि आम्ही ठामपणे तुमच्या गावाच्या तुमच्या पाठीमागे हे गाव आमचं उभं राहील हा जो विश्वास का दाखवला, कारण इथं कामं केली आहेत. मी गटतट पाहिलं नाही, पक्ष पाहिलं नाही, असं चित्र संपूर्ण तालुक्यात आहे. म्हणून ह्या जुन्नर तालुक्यातले सर्वच पक्षाचे लोक, सर्व जाती धर्मातले लोक हे अतुल बेनकेंच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणार आहे हे तुम्हाला मतदानातून दिसूनच येईल.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अगदी थोडक्यात घेतो, दोन प्रश्न आहेत आणखी माझे. राष्ट्रवादीच्या पक्षफुटीमुळे शरदचंद्र पवार साहेबांच्या बाजूनं राज्यभरात एक भावनिकतेची लाट दिसून येते. मग लोक जे आहेत, मतदार जे आहेत, ते भावनिक राजकारणाला प्राधान्य देतील की विकास कामाच्या राजकारणाला प्राधान्य देतील?
लोकांची भावना अत्यंत रास्त आहे, तीच भावना माझी आहे. पण एखाद्या कुटुंबातला कुटुंब प्रमुख आहे, त्याला ते कुटुंब सांभाळायचं असतं आणि मग जो कारभारी असेल तो कर्तव्याच्या दिशेने पुढे जात असतो. भावनेच्या बरोबर जाऊन कर्तव्याच्या दिशेने जेव्हा आपण पुढे जातो, सर्वांचा आदर आणि मान सन्मान राखून ज्या पद्धतीने आम्ही ह्या सगळ्या संघर्षामध्ये सुद्धा जे काही लोकांबरोबर असेल, इतर लोकांबरोबर असेल, ते जे हाताळणी केली आणि आपल्याला परिस्थितीनुसार जुन्नरच्या हिताच्या दृष्टिकोनातून एखादं जर पाऊल उचलायचं असेल तर ते चुकीचं नाही हे समजून सांगितल्यानंतर लोक निश्चित प्रकारे विकासाच्या मागे आणि घड्याळाच्या मागे ठामपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे.
आणि आता एक शेवटचा प्रश्न महत्त्वाचा आहे. मागील काही दिवसांमध्ये दुबईचं प्रकरण गाजलं, आजी माजी आमदारांमध्ये बाचाबाची झाली, तर त्याचा काही ह्या निवडणुकीवरती परिणाम होईल का, काय वाटतं?
मला नाही वाटतं काय होईल. फक्त जे चुकीचे काही मेसेज जात होते ते आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते पत्रकारांसमोर खुलासा केले. बाकी तो तपास आता पोलीस करतील. निवडणुकीच्या पातळीवर आम्ही जातोय, विकासाचे कामं लोकांपर्यंत पोहोचवतोय.
आणि प्रचारामध्ये अत्यंत आघाडी घेऊन आम्ही पुढे जातोय.
आता केवळ आजची 14 तारीख आहे, 15, 16, 17, 18, 19ला पूर्ण बंद असेल. अगदी रात्र वैऱ्याची असं म्हणायला काय हरकत नाही. 4 दिवस आहे, त्याच्यातले 12-15 तास काम करायला भेटेल. म्हणजे जर तसं पाहिलं तर फक्त 2-3 दिवस हातात उरलेले आहेत. कशा हा प्रचाराचं नियोजन असेल?
नाही, आम्ही गाव भेटी चालू आहे. बाकीचे आमचे सर्व कार्यकर्ते, आमचे महायुतीतले आमचे सर्व सहकारी गाव लेवलला त्यांनी गावं कशी सांभाळायची, लोकांपर्यंत कसं पोचायचं, कसं मतदान घडवून आणायचं आहे, त्याच्यामध्ये आता हे चालू आहे की वेगळं त्याच्यामध्ये काय फॉर्म्युला आहे असं नाही आहे. आणि माझा आता हा तिसरा राऊंड आहे तालुक्यातला. मी ऑलरेडी माझे 2 राऊंड झाले आणि उमेदवार म्हणून आता हा राऊंड आता पूर्ण करतोय. म्हणून आता प्रत्येक गावात म्हणतात की आता तुम्ही येऊ नका, आम्ही करतो. पण आता 3-4 दिवस करायचं काय, अभ्यास तर सगळं झाला आहे, परीक्षेला मी आज रात्री पण बसायला तयार आहे. पण आता 3-4 दिवस आहेत, तर माझ्या लोकांमध्ये मी वेळ घालवतोय, त्यांच्यापर्यंत पोहोचतोय आणि तेही माझ्या उत्स्फूर्त पद्धतीने स्वागत करतायत. म्हणून 3-4 दिवस जरी राहिले असले तरी होमवर्क आणि अभ्यास पूर्ण आहे, परीक्षा आम्ही नक्कीच उत्तीर्ण होणार.
तर हे होते महायुतीचे उमेदवार आणि जुन्नरचे आमदार अतुल बेनके की ज्यांनी विजयाचा विश्वास या ठिकाणी खानापूर गावामध्ये व्यक्त केलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश घोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, आपलाआवाज जुन्नर.